धाक जरी नजरेत झुंज जरी दिनरात काळजात आभाळ माया हो, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगा.
नमस्कार मित्रांनो, welcome to Dattatray Vetal blog. स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, सगळेच खूप दिवसापासून पावसाची वाट बघत होते आणि काल पाऊस पडला काल संध्याकाळी. तर आज सगळेच शेताकडे गेलेले आहेत लागवडीसाठी. तर आता आम्हाला पण कपाशी लावायची आज, तर मी पण शेतामध्ये चाललो आहे. मित्रांनो, तुम्ही इकडं माझ्या पाठीमागे बघू शकता, सगळे शेतकरी शेतामध्ये आपापली कामं करताना दिसून येत आहे. लागवडीचे कामं चालू आहेत सगळीकडं. तर मित्रांनो, मी शेतामध्ये आलेलो आहे. तुम्ही इकडं माझ्या पाठीमागे बघू शकता, हे आमचं शेत. चला, मी तुम्हाला शेत दाखवतो. मित्रांनो, आम्ही आमच्या शेतामध्ये चिंचेच्या 100 कलमी लावलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता इकडं. मित्रांनो, आम्ही आमच्या शेतामध्ये इकडं भरपूर असे झाडं लावलेले आहेत. चला, मी तुम्हाला एक एक दाखवतो. मित्रांनो, इकडं हे पेरूचं झाड आहे. तुम्ही बघू शकता, त्याला भरपूर असे छोटे छोटे पेरू आलेले आहेत. मित्रांनो, इकडं चाफ्याचं झाड आहे. बघू शकता, त्याला फुलं पण आलेले आहेत. आणि इकडं आंब्याचं झाड तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. इकडं कडीपत्त्याचं झाड. मित्रांनो, एक झाड मी पहिले घरीच आमच्या टेरेसवरती लावलेलं होतं. ते मोठं झाल्यावर इकडं शेतामध्ये आणून लावलं आणि तुम्ही बघू शकता खूपच मोठं झालेलं आहे. इकडं एक जांभुळीचं झाड आहे.
तर मित्रांनो, आता कपाशी लावायची आहे इकडं, कपाशीची बॅग.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. होर पुढं तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू दे.
मित्रांनो, आता सगळा कापूस लावून झालेला आहे. आता फक्त मक्का आणि अद्रक लावायची राहिलेली, तर आता मी उद्या लावणार आहे. मी चाललो आहे आता घरी. तर मित्रांनो, आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आज आम्हाला अद्रक आणि काही मक्का लावायची. मित्रांनो, आज गावाकडं खूपच पावसाचं वातावरण इकडं झालेलं आहे. थोडा थोडा पाऊस पण येतोय.
घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.